आज ते दिवस आहेत दहा वर्षाचे, काय भावना आहे? आता मुंडे साहेबांचे दर्शन देखील तुम्ही घेणार.
हो, मी इथून माझ्या मतदानाकडे गावाकडे जाणार आहे, पण तत्पूर्वी मी वैद्यनाथ मंदिरामध्ये दर्शन घेणार आहे, नंतर मी गोपीनाथ गडावर दर्शन घेणार आहे आणि मग मतदानाला जाणार आहे. आम्ही मुंडे साहेब असेपर्यंत नेहमी एकत्र मतदानाला जायचो. आता ते नाहीत, पण त्यांची ऊर्जा आणि त्यांचा आशीर्वाद नक्कीच आमच्यासोबत आहे.
ताई, विश्वास कसा आहे, प्रतिसाद कसा आहे?
माझा विश्वास खूप चांगला आहे, कारण माझा विश्वास आहे चांगल्या गोष्टींवर, चांगल्या विचारांवर, सकारात्मकतेवर. बीड जिल्ह्याच्या विकासाची काळजी करणारे जास्त लोक या बीड जिल्ह्यात आहेत, मला असा विश्वास आहे. आणि मी राजकारण करत असताना कधीही अभद्र किंवा वाईट कधीही विचार करून राजकारण केलं नाही. कोणाविषयी कधीही जीवनामध्ये मी कुठलीही वाईट टिप्पणी केली नाही. मी विचारांचं राजकारण करते, मी विकासाचं राजकारण करते. माझ्या पाठीमागे जनता नक्की उभी राहील.
तुम्हाला जात धर्माच्या पलीकडे बीडकर मतदान करतील का?
ताई, खरं तर एकीकडे
कारण की हा विषय फार महत्त्वाचा ठरलेला आहे यावेळेस मराठवाड्यामध्ये.
जात आणि धर्म या विषयांच्या पलीकडे मतदान करत आलेला बीड जिल्हा परत एकदा तेच करेल असा मला विश्वास आहे. नक्कीच निवडणुकीमध्ये दरवेळी एक चॅलेंज वेगळं समोर उभं राहतं, एक अंडर करंट असतो, विविध विषय उभे राहतात, उभे केले जातात, पण या सगळ्या विषयांची सत्यता लोकांच्या समोर आहे, ती पडताळून लोक मतदान करतील. हे कठीण निवडणूक होती. ज्या पद्धतीने सोशल मीडिया किंवा ज्या पद्धतीने विस प्रचार प्रसार होता, पण मला विश्वास आहे की सकारात्मकताच जिंकेल.
Yes, thank you.
Thank you.
शुभेच्छा.